तर मित्रांनो, मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक आणि प्रसिद्ध उद्योगपती बिल गेट्स यांना कोण ओळखत नाही? पायाशी सर्व सुखांनी घेतलेली लोळण, प्रचंड संपत्ती हे असून सुद्धा बिल गेट्स यांचा साधेपणा हा सर्वांनाच ठाऊक आहे. परंतु सध्या पाहिलं तर आपल्या भारत दौऱ्यावर असलेल्या अब्जाधीश बिल गेट यांना एका चहावाल्याची भुरळ पडलेली. खरं तर नागपुरातील प्रसिद्ध चहावाला डॉली याच्या चहाचा आस्वाद बिल गेट यांनी स्वतः घेतलेला आहे. मग अशात जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बिल गेट आणि chaiwala डॉली यांची भेट ही कशी घडली आणि याशिवाय हा डॉली नेमका आहे कोण, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि तसेच जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. तर खरं तर मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक आणि समाजसेवक बिल गेट्स हे सध्या भारत दौऱ्यावर आहेत. या दरम्यान ते भारतातील विविध भागांना भेटी देऊन लोकांच्या भेटीगाठी ह्या घेत आहेत. तर याच त्यांच्या प्रवासातील फोटोज आणि व्हिडिओजमार्फत त्यांनी लोकांचं लक्ष हे वेधून घेतलेले. खरं तर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक असलेल्या बिल गेट्स यांचा नवीन व्हिडिओ पाहिला तर तोही नागपूरमधील प्रसिद्ध असलेल्या डॉलीच्या चहाच्या दुकानातील. तर या व्हिडिओची सुरुवात पाहिली तर यात बिल गेट chaiwala डॉलीला म्हणतात की वन चाय प्लीज. मग यानंतरून चहावाला डॉली हा आपल्या चहाच्या स्टॉलवर आपल्या अनोख्या पद्धतीने अनोख्या स्टाईलने चहा बनवतो. मग बिल गेट एक ग्लास गरम चहाचा आस्वाद घेताना सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मग अशात बिल गेट यांच्यासारख्या मोठ्या दिग्गज व्यक्तिमत्वासोबत डॉलीची भेट ही कशी झाली याबद्दल बोललो तर खरं तर dolly chaiwala हा ऑलरेडी फेमस आहे. त्याचे सोशल मीडियावरही असंख्य फॅन्स असून चहा बनवण्याच्या त्याच्या हटके अंदाजामुळे त्याचे व्हिडिओज हे खूप व्हायरल होतात आणि त्याच्याबद्दलच मग समजल्यानंतरून त्याच्या स्टाईलचा चहा पिण्यासाठी बिल गेट्स यांनी स्वतः त्याला हिल स्टेशनवर निमंत्रण दिले आणि त्याचा व्हिडिओसुद्धा हा मग पोस्ट केला, अशी काही माहिती समोर येते. तर याशिवाय बिल गेट यांनी भारतीयांचं कौतुकसुद्धा केलं. ते म्हणाले, भारतामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीत वेगळेपणा आणि काहीतरी इनोव्हेटिव्ह दृष्टिकोन पाहायला मिळेल. अगदी साधा चहा बनवण्यामध्ये सुद्धा इथे वेगळेपण दिसून येतं. असे कॅप्शनसह बिल गेट यांनी नागपूरमधील चहावाल्याच्या टपरीवर चहाचा आनंद घेतानाचा हा व्हिडिओ शेअर केला. तसेच या व्हिडिओमध्ये लिहिताना ते म्हणाले, भारतात परत येऊन मी फार उत्साही होणार आहे. हा देश भन्नाट संशोधनांसाठी प्रसिद्ध आहे. अधिक जीव वाचवण्यासाठी आणि नवीन तंत्रज्ञानावर काम करत आहोत. अशा अनेक चाय पे चर्चांसाठी मी उत्सुक आहे, असं बिल गेट यांनी म्हटलेलं आहे. परंतु आता अशात हा dolly chaiwala नेमका आहे कोण? खरं तर डॉली की टपरी chaiwala म्हणून प्रसिद्ध असलेला डॉलीचं खरं नाव आहे सुनील पाटील. तर डॉली एक लोकप्रिय चहा विक्रेता असून त्याला dolly chaiwala किंवा डॉली की टपरी चायवाला या नावानं ओळखलं जातं. तर सोशल मीडियावर त्याच्या अनोख्या आणि हटके चाय बनवण्याच्या स्टाईलसाठी तो प्रसिद्ध आहे. तर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्याने सुनील पाटील यांनी दहावीनंतरच शाळा सोडली होती आणि चहा विकण्यास सुरुवात केलेली.
मग तो आपल्या ग्राहकांना चहाचे कप अनोख्या स्टाईलमध्ये देत असे आणि लोकांना त्याची चहा बनवण्याची ही स्टाईल खूप आवडायची. जेव्हा त्याने त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला तेव्हा तो सर्वांनाच खूप आवडला, ज्यामुळेच तो नंतरून हळूहळू लोकप्रिय होत गेला. ज्यानंतर पाहिलं तर अनेक यूट्यूब ब्लॉगर्ससुद्धा इथे येऊ लागले आणि म्हणूनच मग डॉलीला एक वेगळीच लोकप्रियता ही मिळत गेली आणि तो अशा काही पद्धतीने फेमस होत गेला. तर आता जर आपण डॉलीच्या विक्रेत्याच्या कमाईबद्दल बोललो तर डॉलीच्या विक्रेता त्याच्या चहाच्या स्टॉलमधून महिन्याला सुमारे वीस ते पन्नास हजार इतके किमान उत्पन्न हा कमवतो, अशी काही माहिती रिपोर्टनुसार समोर येते. तर डॉलीच्या विक्रेत्याने स्वतःचे सोशल मीडिया अकाउंट हे सुद्धा ओपन केलेले आहे आणि त्याचमुळे सोशल मीडियावर सुद्धा त्याचे भरपूर चाहते आहेत आणि म्हणूनच व्यवसाय व्यतिरिक्त डॉली आपल्या सोशल मीडिया हँडलवरून सुद्धा भरपूर कमाई करतो अशी माहिती समोर येते. तर मग अशात आपल्या अनोख्या स्टाईलमुळे आणि लोकप्रियतेमुळे आज डॉली बिल गेट यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तिमत्वांसाठी चहा बनवताना आपल्याला दिसला, ज्याला स्वतः बिल गेट यांनीच निमंत्रण दिलं होतं. तर मग अशात या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय सिद्धू मुसेवाला याची आई अठ्ठावन्न वर्षी गरोदर आहे, त्यांना लवकरच मूल होणार आहे. एक प्रकार दुसरा सिद्धू मुसेवालाच हा जन्माला येणार आहे. तर मग अशात हे कोणत्या टेक्नॉलॉजीमार्फत शक्य झालं याबद्दल सविस्तर माहिती ही तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा.